हो, आम्ही सगळ्यांना ऐकले. शिंदे साहेब काय म्हणतात? काय नाही, बोलून मोकळं व्हायचंय असं. बरं, बोलून मोकळं व्हायचंय. हे अजित पवार साहेब काय म्हणतात? यस यस यस, अच्छा, यस यस यस. आणि फडणवीस साहेब काय म्हणतात? अरे अशा गोष्टी बोलत असते वेळी माईक बंद करायचं असते. तुम्हाला तुम्हाला नाही कळालंय. आता मला सांगा, हा तुमची एवढी बैमानी आहे आणि तुमचं पाप भरलंय, लक्षात घ्या, तुमचं पाप आणि तुमची पायली भरली आणि त्याच्यामुळं क्लिप तुमची जनतेच्या समोर आलेली आहे. आम्ही आता ठरवलंय शिंदे साहेब, तुम्हाला बोलून मोकळं जर झालात तर आम्ही उसाच्या दांडक्यानं सोलून मोकळं केल्याशिवाय राहणार नाही. आता ठरलाय, कारण जे मतदार जनता जनार्दन, तुम्ही आमचे मायबाप, हा, आणि तुम्ही आम्हाला बोलून मोकळं व्हायचा जर प्रयत्न करत असाल तर आम्ही त्याच भाषेत उत्तर देऊ. कारण त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे, विंच्यानं जरी आश्रय घेतला असला आणि तो कुठेही जरी लपला तर पायातलं वाहन काढणे आणि त्याला ठेचून काढणे ही आमची वार.
तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण, तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण, तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण.
आम्ही ठरवलं आम्ही ठरवलंय मराठा आरक्षण घ्यायचं. आता कसं घ्यायचं आणि आपल्याला आरक्षण का मिळत नाही एका मिनिटात सांगतो. दोघं मित्र होते काका, दोघं एकाच वर्गात शिकलेले. एक सातवीला नापास झालं, शेताकडे आलं आणि त्याच्या संघच होतं ते नोकरीला लागलं आणि मुंबईला गेलं. याचं काय काम होतं की कधीतरी हे मुंबईला गेलं, ते रेल्वे स्टेशनवर आलं, याला घेऊन गेलं. घरला गेल्यावर घरी म्हणलं, चहा करता का थोडा, चहा करता का थोडा. दहा मिनिटाला चहा आला आणि चहा आल्यावर त्या मुंबईच्या बाईनं सांगलं, हे बघा चहा तेवढा घरी मिळालाय, कुठं जेवायचं ते जेवा, कारण माझा सिरियल बघायचा वेळ झालेला आहे, घरी काही जेवण मिळणार नाही. ह्यानं म्हणलं, अरे तू कधी नाही ते मुंबईला आलास. म्हणजे आता घरचं दुःख सांगायचंय काय, कधी नाही ते मुंबईला आलास, आपण मस्त छानपैकी हॉटेलला जेवण करू म्हणले. त्यानं म्हणलं चल तर चल, मला तर तुझ्याशिवाय इथं आहेच कोण. हॉटेलला गेले, मस्त छान जेवण झालं. सकाळी पहाटे पहाटे त्यानं गाडीवर बसवलं, रेल्वे स्टेशनला आणून सोडलं. तिथं चहा पाजला, कारण रात्रीची इशारा झालता, चहा कुठं द्यायचा ते. आणि जाय बाबा आता म्हणला. आपली कुणब्याची एक सवय आहे बघा, कोणी जर आपल्यावर उपकार केला त्याचा कधी उपकार फेडू की काय नाही की म्हणायचं आपल्याला एवढं मनापासून वाटतंय, कोणाचं ठेवून घेऊन रे, कोणाचं ठेवून घेऊन ये, पुढच्या पुढच्या मी कुत्रं होऊन फेडावं लागतंय असं आपण म्हणता. मला वाटतंय असं कुत्रं होऊन फेडायची वेळ असल्यावर अंबानीला तर कधीच माणूस होता येणार नाही का नाही? हो? यानं म्हणलं अरे गावाकडे आपली जत्रा राहत आहे, म्हणले जत्रेला तू बी ये. गावाकडे जत्रा आली, जत्रेला ती आलं गावाकडं. गावाकडे आल्यावर याने बस स्टेशनला गेला, त्याला घरला घेऊन आला. मला एक आमच्या गोदापट्टीच्या मनाडपट्टीच्या अडाणी माणसाचं मला मनापासून कौतुक वाटते. त्याच्या खिशात पैसे असतील की नसतील, पण मनाचा मोठेपणा मात्र त्यानं कधीच जाऊ दिला नाही आणि त्याचा रांगडी आवाजही त्यानं कधी जाऊ दिला नाही. त्यानं मधी जाऊन म्हणलं होतं, घरात जाऊन चहा करता का थोडा. आमच्या माणसानं बाहेरूनच ओरडून सांगला, चहा ठेव. याला म्हणतात आवाज. दहा मिनिटात लगेच काळा का असणं हातावर चहाला सन्मानाचा. सांग माझा मित्र आलाय म्हणले मुंबईहून, छानपैकी जेवाय जेवाय करायचं आहे आणि असली भाजी करायची आहे आणि असली कढी करायची आहे. तोंडात घातल्याबरोबर इथं दणका बसाव म्हणले, हा असला तडका बसवायचा आहे. छानपैकी स्वयंपाक झाला, दोघं जेवाय बसले. जेवाय बसल्यावर त्या मुंबईच्या माणसाचं लक्ष सहजवरी पत्राला गेलं. पत्राला त्याला एक रुमनं दिसलं वाकडं ठेवलेलं असं कोचून. ह्याने म्हणला, आणि वैरा शामराव ते वरी ठेवलेलं काय होय? ह्यानं म्हणला, ज्याला घरी जेवायचं आहे, ज्याला घरी जेवायचं आहे त्याला पत्राला असं ठेवावं लागतंय म्हणलं. आणि ज्यानं पत्राला ठेवतंय त्याला कुठं जेवाय मिळतंय? घरी मिळतंय म्हणला. आणि ज्यानं पत्राला ठेवाय नाही त्याला कुठं जावं लागतंय? हॉटेलला जावं लागतंय म्हणला. आतापर्यंत मराठ्यानं तेच केलंय, पत्राला रुमनं कधी ठेवलंच नाही. आता पहिली वेळ आम्ही आली, आम्ही पत्राला रुमनं ठेवलंय. पहिली वेळ आम्ही पत्राला रुमनं ठेवलाय. आता आम्ही ठरवलंय की या ठिकाणी हातात रुमनं, हा कोणता याकच मागणं, कारण आता जर तुम्ही नाही म्हणला तर या ठिकाणी आमच्या रुमण्याचा तडाखा सरकारला सोसवणारा नाही. आम्ही पूर्वी जाहीर केलंय, शक्यतो तुम्ही आम्ही मुंबईत येण्याच्या आधी निर्णय घ्या. आमचा पाऊल मुंबईत पडल्यावर आपल्या जरांगे पाटलानं सांगलंय, आम्हाला जेवायला देऊ नका, हा? आमच्या चहा पाण्याची व्यवस्था करू नका. अरे मुंबईच्या सरकारनं आमची फक्त संडासला जायची तेवढी सोय जर मुंबईत केली तरी आम्ही सरकारला बहादर मानू. कारण हे चॅलेंज कुणाचं आहे? हे चॅलेंज मराठ्याचं आहे. आणि हे समजलं पाहिजे की आम्ही दीड कोटी लोकांची सभा बिना पैशाची, एकही रुपये खर्च न करता दीड कोटी मराठ्यांची सभा घेऊन विश्व रेकॉर्ड केलेला आहे, जे नरेंद्र मोदीला सुद्धा जमलं नाही. आम्ही तिकडं जात होतो आणि लोक तिकून इकडे येत होते. मी एका काकाला विचारलं, काका सभा संपली हो आणि तुम्ही आता कशाला चल्या? ऐंशी वर्षाच्या त्या म्हाताऱ्या माणसाचे शब्द अजूनही माझ्या मनात घर करून बसले की जे माझ्याही बुद्धीच्या बाहेरचं होतं. त्या ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्या माणसानं मला सांगलं, म्हणले दादा अरे त्याचं भाषण जरी ऐकायला नाही मिळालं तरी हरकत नाही, पण ते आमचा पांडुरंग सतरा दिवस झालं तिथं बसलाय, त्या पांडुरंगाला एकदा डोळ्यानं बघा म्हणून चाललोय. हे त्या ठिकाणी सतरा त्या ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यानं सांगलं. म्हणजे आमचा पांडुरंग कोण आहे? आमचा मराठ्याचा पांडुरंग जरांगे. म्हणजे आम्ही पांडुरंगाच्या वेशात जरांगेला पाहत होतो. एवढी आमची निष्ठा त्या माणसावरती होती. त्याचं एकच कारण होतं की त्या माणसाकडं गरिबी असेल पण त्या माणसाकडं इमानदारी होती, मॅनेज झाला नाही. आणि जी माणसं मॅनेज झाली नाहीत त्याचा इतिहास लिहिला जातो, इतिहास गद्दाराचा लिहिला जात नाही. आणि म्हणून आमचा आज हिरो कोण आहे?
मराठ्यात जन्मला छावा, वाघ जरांगे पाटील नवा, सोबत मराठ्यांचा थवा, दम असेल रोखून धावा, सोबत मराठ्यांचा थवा, दम असेल रोखून धावा, मराठ्यांचा थवा हो जरांगे पाटील, मराठ्यांचा थवा हो जरांगे पाटील. जन्मला छावा, मराठ्यात जन्मला छावा, वाघ जरांगे पाटील नवा, सोबत मराठ्यांचा थवार, दम असेल रोखून धावा, सोबत मराठ्यांचा थवार, दम असेल रोखून धावा. मराठ्याचा थवा हो मराठ्याचा थवा हो. मतासाठी फक्त मतदार, मतासाठी फक्त मतदार, मतासाठी फक्त मतदार, मतासाठी फक्त मतदार. आमचे गिळले हो अधिकार, आमचे गिळले हो अधिकार, गेले हो अधिकार, आमचे गेले हो अधिकार. उठले मराठे आज, होत झोपले.
गपगारे. मैदानी उडतोय धुवा, रण मैदानी उडतोय धुवा, सोबत मराठा खवार दमासल रोखून दावा, सोबत मराठा खवार दमासल रोखून दावा. मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भवानी जय शिवाजी.